गळीत हंगामानंतर साखरेचे दर खाली, कारखानदार व्यापाऱ्यांवर कारवाई करा, राजू शेट्टी यांची अमित शहा यांच्याकडे मागणी. राज्यातील साखर कारखान्याचा गळीत हंगाम सुरू झाल्यानंतर साखरेचे दर प्रति क्विंटल 3100 रुपयांपर्यंत खाली येऊ लागले असून ऊस उत्पादक शेतकरी व ग्राहकांना याचा मोठा फटका बसू लागला आहे. सध्या बाजारात साखरेचे दर हा प्रति क्विंटल 4000 रुपयांपर्यंत आहे. यामुळे केंद्र सरकारच्या सहकार विभाग व अन्न नागरी पुरवठा मंत्रालयाने तातडीने चौकशी करून संबंधित साखर कारखाने व व्यापारी यांच्यावर तातडीने कारवाई करण्याची मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक राजू शेट्टी यांनी केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा व केंद्रीय अन्न नागरी पुरवठा मंत्री प्रल्हाद जोशी यांच्याकडे लेखी पत्राद्वारे केली आहे. महाराष्ट्र व उत्तर कर्नाटक सीमा भागातील साखर कारखान्यांचा गळीत हंगाम सुरू झाल्यानंतर साखर कारखान्याचा साखर विक्रीचा दर 3100 रुपयांपर्यंत खाली आलेला आहे. सध्या बाजारात व्यापारी प्रति किलो 37 रुपयांनी दुकानदारांना साखरेची विक्री करत असून दुकानदारांकडून ग्राहकांना प्रति किलो 40 रुपयांनी साखर विकली जाते. कर्नाटक व महाराष्ट्र राज्यातील काही खाजगी व सहकारी साखर कारखानदारांचे नातेवाईकच साखरेचे व्यापारी आहेत. साखर कारखान्यांकडून कमी दराने विकलेली साखर बाजारात येत नसून ती साखर संबंधित साखर कारखान्याच्या गोडाऊनमध्येच ठेवण्यात येत आहे. विशेष करून मराठवाडा, विदर्भ व कर्नाटकमधील ज्या साखर कारखान्यांची रिकव्हरी कमी आहे व आर्थिक अडचणीत आहेत असे कारखाने कमी दराने साखर विक्री करू लागले आहेत. गेल्या महिनाभरामध्ये ज्या साखर कारखान्यांनी साखर विक्री केली आहे ती किती दराने विकली व ज्या व्यापाऱ्याने ती साखर खरेदी केली आहे ती साखर कोणत्या बाजारात किती दराने विक्री केली आहे याची सखोल चौकशी केल्यास यामधील बिंग फुटणार आहे. काही साखर कारखानदार व साखरेचे मोठे व्यापारी मिळून शेतकरी व ग्राहकांना लुबाडत असून या साखर विक्रीची सखोल चौकशी करून संबंधितांवर तातडीने कारवाई करण्याची मागणी राजू शेट्टी यांनी केली आहे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.